नमस्कार मित्रांनो, आमच्या महिमा swami भक्तीचा या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. या चॅनलवरील व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. श्री swamicharitra सारामृत adhyay1. Shri गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदैवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य swami राजाय नमः. ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्ती द्वंद्वातीत गगनसदृश तत्त्वमस्यादिलक्ष्यम एक नित्य विमलचम अचलम सर्वधी साक्षीभूतम भावातीतम त्रिगुणरहितम सद्गुरुं नमामि. जय जय श्री जगरक्षका, जय जयाजी भक्तपालका, जय जय कलिमलनाशका अनादिसिद्धा जगद्गुरु, जय जय क्षीरसागर विलासा मायाचक्र चालका अविनाशा शेषशयना अनंतवेशा अनामातिता अनंता. जय जयाजी गरुडवाहना, जय जयाजी कमललोचना, जय जयाजी पतितपावना रामारमणा विशेषा. मेघवर्ण आकार शांत मस्तकी किरीट विराजित तोच स्वयंभू आदित्य तेजवर्णिले न जाये. विशाळ बाळ आकर्ण नयन सरळ नाशिका सुहास्य वदन दंतपंक्ती कुंदळकड्या समान शुभ्रवर्ण विराजते. रत्नमाला हृदयावरी जय कोटी सूर्यांचे ते हरी हेममय भूषणे साजिरी कौस्तुभमणी विशेष. वत्सलांछनाचे भूषण चेती प्रेमळ भक्तीचे गुण उदरी त्रिवळी शोभामयन त्रिवेणी संगमासारखी. नाभी कमल सुंदर अति जते विद्यार्थ्याची उत्पत्ती की चराचरा जन्मजाती मूळ चरणी तोची पै. जानुपर्यंत करू शोभती मनगटी कंकणी विराजती करकमलांची आकृती रक्तपंकजा समान. भक्त द्यावया अभयवर सिद्धपर्वदा सव्यकर गदा पद्मशंख चक्र चार हस्ती आयुधे. कासे कसिला पितांबर विद्युलतेस तेज अपार कर्दळी संभा परी सुंदर उभय जंगा दिसताती. जेथे भक्तजन सुखावती ज्याच्या दर्शने पतित तरती ज्याते अहोरात्र द्याती नारदादी ऋषिवर्य. ज्याते कमलाकरे चुरित संध्या रागा समान रक्त तळवे योग्य चिन्ह मंडित वर्णित वेद शिनले. 14 विद्या 64 कला ज्याते वर्णित थकल्या सकळा ऐशा त्या परम मंगला अल्पमती केवी वर्णू. नारदादी मुनीश्वर व्यास वाल्मिकादी कविवर लिहू न शकले महिमावर तेथे पामर मी काय. जो सकळ विश्वाचा जनिता समुद्र कन्या ज्याची कांता जो सर्व कारण करता ग्रंथारंभी नमुदया. त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत परशधर अगम्य लीला जयांची.
जो सकळ विद्यांचा सागर, 64 कलांचे माहेर, रिद्धिसिद्धीचा दातार, भक्त पालक दयाळू. मंगल कार्याकरिता स्मरण, विघ्ने जातीस निरसोन, भजका वही दिव्यज्ञान वेदांत सार कळेपा. सकल कार्यरंभी जाना, करीती ज्याच्या नामस्मरण, ज्याच्यावर प्रसादे नाना ग्रंथरचना करीती कवी. तया मंगलाशी साष्टांग नमन करुणी मागे वरदान, swamicharitra सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे होवोये. जिजा वरप्रसाद मिळता, मूढ पंडित होती तत्वता, सकळ काव्यार्थ येत होता, ते ब्रह्मसुद्धा नमेले. मूढमती ते अज्ञान, काव्याधिकांचे नसे ज्ञान, माते तू प्रसन्न होऊन ग्रंथरचना करावावी. जो अज्ञान तिमिर नाशक, अविज्ञा कानन छेदक, तो सद्बुद्धीचा प्रकाशक, विद्यादायक गुरुवर्य. ज्याच्या कृपे करून सच्चिष्या लाभे दिव्यज्ञान, तेनेच जगी मानवन येतसे की निश्चये. तेवी असता माता पितर, तैसेचे श्रेष्ठ गुरुवर्य, चरणी त्यांच्या नमस्कार वारंवार साष्टांग. मी मतिमंद बाळ, घेतले असे थोर आळ, ती पुरविणार दयाळ सद्गुरुराज आपणचे. 9 मास उदरी पाळिले, प्रसव वेदना ते शोषिले, कौतुके करुणी वाढविले, रक्षेले आजवरी. जननी जनका समान, अन्य दैवत आहे कोण, वारंवार साष्टांग नमन चरणी त्यांच्या करीतसे. ब्रह्मा विष्णू महेश्वर, तिन्ही देवांचा अवतार, लीला विग्रही अतिकुमार दत्तात्रेय नमियला. तीन मुखे सहा हात, गळा पुष्पमाळा शोभत, कर्णे कुंडले तेजामित विद्युत समान. कामधेनू असोनी जवळी, हाती धरिले अशी जोळी, जो पाहता एका स्थळी कोणासही दिसेना. चार वेद होऊनी श्वान, वसती समीप रात्रंदिन, ज्याच्या त्रिभुवनी गगन मनोवेगे जात जो. त्या परब्रह्माशी नमन करुणी वार वरदान, swamicharitra सारामृत पूर्ण होवो कृपेने आपल्या. वाढला कलीचा प्रताप, करू लागले लोकपाप, पावली भूमी प्रसंताप, धर्मभ्रष्ट लोक बहु. पहा कैसे देव विचित्र, आर्यावर्ती आर्यपुत्र, वैभवहीन झाले अपार, दारिद्र्य दुःखे भोगिते. शीतल झाली धर्मबंधने, नास्तिक न मानिती वेदवचने, दिवसेंदिवस होम हवने कमी होऊ लागले. सुटला धर्माचा राजाश्रय, अर्धर्म प्रवर्तका नाही भव, उत्तर उत्तर नास्तिकमय भरतखंड झाले. नाना विज्ञा कला असता लागी गेल्या सकळा, ऐहिक भोगेच्या बळावल्या तेने सुटला परमार्थ. धर्म संस्थापनाकारणे युगायुगी अवतार घेणे, नानाविध वेश नटणे जगतपतीचे कर्तव्य. लोक बहु भ्रष्ट झाले, स्वधर्माते विसरले, नास्तिक मतवादी मातले आर्य धर्माविरुद्ध. मग घेतसे अवतार प्रत्यक्ष जोका अत्रिकुमार, अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला swami रूपे. कोठे आणि कोणत्या काळी, कोण्या जातीत कोणत्या कुळी, कोण वर्णाश्रम धर्ममुळी कोणासही कळेना. ते swami नामी महासिद्ध, अक्कलकोटी झाले प्रसिद्ध, चमत्कार दाविले नानाविध, भक्त मनोरथ पुरविले. त्याची साष्टांग नमोनी करी प्रार्थना कर जोडणी, आपला विख्यात महिमा जाणी गावयाचे योजिले. तुमचे चरित्र महासागर पावेन कैसा पहिले तरी परी आत्मसार्थक करावया साचार मीन तेथे झालो. किंवा अफाट गगना समान अदात आपले महिमान अल्पमती मी अज्ञान आक्रपण केवी केवी करू. पिपीलिक म्हणे गिरीसी उचलून घालीसी काकेसी किंवा खद्योत सूर्याशी लोपविन म्हणे तेज दे. तैसे असे माझी माळ बाळ आणून लढीवाळ पुरविता तू दयाळ दीनबंधू येतवर्या. करता आणि करविता तुझी एक स्वामीनाथा माझ्या ठाई वार्ता मीपणाची नसेची. ऐसी ऐकून स्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती कवी लागी अभय देती वरद हस्ते करुणी. उणे न पडे ग्रंथात सफल होतील मनोरथ पाहुणी आर्यजन समस्त संतोषितील निश्चय. ऐसे ऐकून अभयवाणी संतोष झाला माझ्या मनी यशस्वी होऊनी लेखनी ग्रंथ समाप्ती प्राप्ती होवो. आता नमो साधुवृंद ज्याची नाही भेदाभेद ते स्वात्ममुखी आनंदमय सद्वैत राहते. मग नमिले कवीश्वर जे शब्द सृष्टीचे ईश्वर ज्यांचे काव्य सर्वत्र प्रसिद्ध असते या लोकी. व्यास वाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथ रचिले ज्यांनी वारंवार त्यांच्या चरणी नमन माझे साष्टांग. कवी कुल मुकुटावतंस नमिले कवी कालिदास ज्यांची नाट्य रचना विशेष प्रियजगी झाली. श्रीधर आणि वामन ज्यांचे ग्रंथ रचना पाहून ज्ञातेही डोलविती मान त्यांचे चरण नमिले. ईश्वर चरणी जडिले चित्त ऐसे तुकारामाधिक भक्त ग्रंथारंभी तया नमित वरप्रसादा कारणे. अहो तुम्ही संतजनी मज दिनावरी कृपा करुणी आपण हृदयस्थ रावणी ग्रंथरचना करवावी. आता करू नमन जे का श्रोते विलक्षण महाज्ञानी आणि विज्ञान श्रवणीस आदर वैसले. महापंडित आणि चतुर ऐसरा श्रोतू समाज मंदिर मतिमंद मी त्यांच्यासमोर आपले कवित्व केवी आणू. परिथोरांचे लक्षण एक मला ठाऊक पूर्ण काही असत सद्गुण आदर करीत त्यांचा. संस्कृताचा नसे गंध मराठी नये शुद्ध नाही पडलो शास्त्रछंद कवित्व शक्ती अंगी नसे. परी हे अमृत जाणूनी आदर धरावा श्री श्रवणी असे माझे असंस्कृतवाणी त्याकडे न पाहावे. न पाहताची अवगुण ग्राह्य तितुकेचे गावे पूर्ण एवढी विनंती कर जोडून चरणी आपल्या करीत असे. स्वामींच्या लीला बहुत असं ते प्रसिद्ध लोकात त्यावर सर्व वरिंदा ग्रंथ पसरेल समुद्राचा. त्या महोदधीतून पाही अमोल मुक्ता फळे घेतली काही देवाया मान सुज्ञाई अवमान काही न करावा. की हे उद्यान सविस्तरण तया माझी प्रवेश करून सुंदर कुसुमे निवडून हार त्यांचा गुंफिला. कवी होऊन या माळी घाली श्रोत्यांच्या गळी उभा टाकून वृद्धांजली करी प्रार्थना सप्रेमे. अहो या पुष्पांचा सुवास तृप्त करील आपुले मानस हा सुगंध आवडे जायास तेजे पूर्ण अभागी. आता असुत हे बोल पुढे कथा बहुत अमोल वदविता स्वामी दयाळ निमित्त मात्र विष्णू कवी. वरायक प्रत्यक्ष शंकर तैसे कैसा सहस्र कर दृष्टा केवळ सूर्यपुत्र भक्ता माते समान. येथे राजपद कल्लार विष्णू कवी होनी भ्रमर ज्ञानमधुस्तव साचार रुची तेथे घालीत असे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत आदरे भक्त परिसुत प्रथमाध्याय गोढा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्री मस्तु शुभ भवतु. श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय श्री स्वामी समर्थ महाराज.